जसं झाडाला मिठी मारतायत हा तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही
ची कीव येते की त्याला बकरीमध्ये आणि झाडामध्ये फरकच कळत नाही. अरे बाबा, हे झाडं ऋषितुल्य आहेत.
नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडी विरोधात पर्यावरण प्रेमी व नाशिककरांचं आंदोलन सुरू आहे. मात्र या आंदोलनावर भाजप नेते व मंत्री नितेश राणे यांनी टीका केल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. नितेश राणे यांनी केलेल्या विधानामुळे तपोवनमधल्या वृक्षतोडीची चिंता करणारे पर्यावरणवादी कधीच ईदच्या वेळी बकरी कापण्याला विरोध करताना दिसत नाहीत, तेव्हा गप्प का? सर्व धर्म समभाव, असा सवाल नितेश राणेंनी उपस्थित केला होता.
जातं, पण तेव्हा हे पर-, पर्यावरण प्रेमी कधीच आवाज उचलताना आम्हाला दिसत नाही, कधीच बोलताना दिसत नाही की व्हर्च्युअल बकरी ईद करा असे कधीच ऐकत नाही आम्ही. आता जसं झाडाला मिठी मारतायत, चांगली गोष्ट आहे, झाडं जगली पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, ते बरोबर मुद्दा आहे. पण जसं झाडाला मिठी मारतायत हा तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही.
यावर पर्यावरण प्रेमी त्यांच्यावर चांगलेच संतापलेत. नितेश राणे यांच्यावर आम्हाला कीव येते. नितेश राणेंना बकरी आणि झाडांमधला फरक तरी कळतो का? अरे बाबा, हे वृक्ष ऋषितुल्य आहेत. झाडं ऑक्सिजन देतात व जीवन फुलवतात, माणसं जगवतात. बकरी आणि झाडांचा विषय एकत्र करून राणे विषय भरकटवत आहेत, असं नाशिकमधील पर्यावरणप्रेमी आंदोलकांनी म्हटलंय. बकरी आणि झाडांचा संबंध आहे का? त्यांच्या डोक्यात कोंबडी बकऱ्याच भरल्या आहेत, अशी टीका पर्यावरणप्रेमींनी नितेश राणेंवर केली आहे. दरम्यान मंत्री नितेश राणे यांनी पर्यावरणवाद्यांवर केलेल्या वक्तव्यांसंदर्भात प्रश्न विचारला असता अभिनेते सयाजी शिंदे म्हणाले, मला त्याच्यावर उत्तर द्यायचं नाही, असं म्हणत त्यांनी राणेंवर बोलणं टाळलं. या उलट ज्यांच्यासाठी झाडं तोडली जात आहेत त्या साधू संतांना तरी झाडं तोडलेलं पटेल का, असा सवाल सयाजी शिंदेंनी विचारला आहे. ऋषीमुनी झाडाखालीच तपश्चर्या करत होते, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. दरम्यान नितेश राणे यांच्या या वक्तव्यावर काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी टीका केली आहे. मंत्रिपदावर बसून असे बेजबाबदार वक्तव्य करणं शोभतं का? आपले मंत्रिपद आणि आपलं राजकारण टिकणं यासाठीच ते असे करतात. तपोवनमधील झाडं तोडण्याला कोणी समर्थन करत असेल तर त्याला पुढच्या पिढीची काळजी नाही, त्याला फक्त धर्माच्या नावावर राजकारण करायचंय, असं लोंढे म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.